तर भाई, 2025चा जो CETचा रिझल्ट आला आणि त्याच्यामध्ये लय मोठा ग्लिच आहे आणि स्कॅम झालाय, पोरांसोबत घोटाळा झालाय, असं भरपूर पोरं म्हणतात. ते काही या वर्षीच नाही, दरवर्षी CETचा रिझल्ट आला ना, मुलं हेच म्हणतात आणि हेच प्रॉब्लेम येऊ राहिला ते. आणि त्याचं मेन रिझन काय माहिती आहे का? पोरांचे ती CETचे Percentile calculate करण्याची पद्धत आहे ना, ती लय कॉम्प्लिकेटेड आहे. त्याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का? समजा एका शिफ्टमध्ये 1000 मुलं आहे, त्याच्यातल्या सगळ्यात मॅक्झिमम मार्क मुलं एखाद्या मुलाला 140 आहे, तर त्याच्या 140चे कॅल्क्युलेट होत्या 100 पर्सेंटाईल. तेच जर लोवेस्ट मार्क जर समजा 5 आहे, तर त्या 5 मार्कचा एक पर्सेंटाईल किंवा 0 पर्सेंटाईल कॅल्क्युलेट होतो. सो असं आहे. त्याच्यामुळे तुमच्या पुढे किती मुलं आहे ना, त्याच्यानुसार तुमचे पर्सेंटाईल येत राहतात ते. त्यातल्या त्यात जे 60 मार्क्सपेक्षा कमी मार्क आहे ना पोरांना, तिथं जास्तीत जास्त कॉन्फ्लिक्ट बघायला भेटतो मार्क्स आणि पर्सेंटाईल मध्ये. ती पद्धतच लय कॉम्प्लिकेटेड आहे CETचे मार्क आणि पर्सेंटाईल कॅल्क्युलेशनची. सो ती मुलांना लवकर समजत नाही. त्याच्यामुळे मुलं म्हणतात ते की काहीतरी ग्लिच आला आहे, CETच्या रिझल्टमध्ये काहीतरी मिस्टेक आहे. सो तसं होत नाही. CET एक टॉपची एक्झामिनेशन सेल आहे. सो ते पूर्णपणे सॉफ्टवेअर बेस असल्यामुळे त्याच्यामध्ये मिस्टेक होणं एक खूप रेअर गोष्ट आहे. त्याच्यामुळं आणि तरी पण झाले असेल तर तुम्ही सगळ्यात जास्त मेल तिथे करू शकता. आणि तर तुम्हाला समजून घ्यायचं असेल भाई, ही मार्क्सची पद्धत कशी आहे, ती नॉर्मलायझेशन टेक्निक कशी आहे, तर मी तुम्हाला CETची ऑफिशियल PDF देणार आहे खाली. तर PDF मध्ये सगळं चेक करून घ्या, किती पर्सेंटाईल किती मार्क्सला भेटले ते काय, ते सगळं त्याच्यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे CETने. सो त्या PDF साठी कमेंटमध्ये CET टाका, पण ज्यांनी फॉलो केलंय त्याला PDF send होईल, कारण ऑटोमेशन करत असल्यामुळे. सो बेस्ट ऑफ लक आणि भाई समजून घ्या फक्त ते आणि ChatGPT टाका वाटलं असतं नाही समजलं तर, आणि एक्सप्लेन करून घ्या नीट. बाय.